अचूक मापासह खायला अगदी चविष्ट पौष्टिक अशी संक्रांत विशेष आज आपण तीळ, गूळ आणि शेंगदाण्याची वडी तयार करून घेणार आहोत. हाताने सहज मोडता येतील इतपत खमंग खुसखुशीत या वड्या तयार होतात. चला मग बनवूया संक्रांत विशेष तीळ, गूळ आणि शेंगदाणा वडी. यासाठी सर्वात प्रथम आपण एक वाटी शेंगदाणे मोजून घेतलेले आहे. जेही साहित्य आपण मोजणार आहोत त्यासाठी एक वाटी फिक्स करून घ्यायची आहे. मी सर्व साहित्य याच वाटीने मोजून घेणार आहे. शेंगदाणे मंद गॅसवर छान खमंग साल निघतील इथपर्यंत आणि हलकासा रंग बदलेल या पद्धतीने भाजून घेतलेले आहे. हे शेंगदाणे थंड झाले की याची संपूर्ण साल काढून घ्यायची आहे. शेंगदाणे खमंग भाजल्यामुळे या वडीला छान अशी चव येते, खाताना ती छान खुसखुशीत लागते. भाजून झाले शेंगदाणे साईडला काढून घेतला आहे. आता ह्याच कढईमध्ये आपण जेवढे शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने एक वाटी तीळ घेतले आहे. तीळ देखील मंद आचेवर खमंग असे भाजून घेऊया. छान खमंग भाजून झालेले तीळ देखील आपण थंड करून घेतले आहे. थंड झालेले आणि साल काढून घेतलेले शेंगदाणे आणि तीळ हे आपण मिक्सरमध्ये जाडसर असे दळून घेणार आहोत. यासाठी सर्वात प्रथम आपण मिक्सरमध्ये शेंगदाणे दळून घेऊया. शेंगदाणे दळताना फक्त दहा ते पंधरा सेकंदासाठी मिक्सर चालू बंद चालू बंद करून या पद्धतीने जाडसर शेंगदाणे दळून घ्यायचे आहे. यामध्ये काही प्रमाणात अख्खे शेंगदाणे राहिलेले आहे. याच पद्धतीने शेंगदाणे दळायचे आहे. यातील हे जे शेंगदाणे आहे ते खाताना छान लागतात. मिक्सर सारखं न चालवता चालू बंद करूनच सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेतलेलं आहे. यानंतर तीळ देखील मिक्सरमध्ये किमान पाच ते दहा सेकंद मिक्सर चालू बंद करून जाडसर अशीच दळून घेऊया. या पद्धतीची जाडसर अशी ही तिळाची पूड तयार झालेली आहे. मिक्सर जर जास्त चालू ठेवलं तर तीळ आणि शेंगदाणे तेल सोडतील आणि आपलं जे मिश्रण आहे ते ओलसर आणि तेलकट तयार होईल. म्हणून मिक्सरमध्ये हे सर्व साहित्य दळताना मिक्सर चालू बंद करून आणि फक्त पाच ते दहा सेकंद या वेळेतच आपण ते जाडसर असे दळून घ्यायचे आहे. कढईमध्ये आता आपण शेंगदाणे आणि तीळ यांचं जे मिश्रण आहे ते एकत्र करून घेऊया.
या पद्धतीचंच जाडसर सर्व साहित्य दळून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण थोडीशी सुंठ आणि थोडंसं जायफळ किसून घालूया. जायफळ आणि सुंठमुळे या बर्फीला, वडीला छान अशी चव येते. किसून झालेलं जायफळ आणि सुंठ पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने झटपट ही वडी तयार होते. खायला तर अप्रतिम चवीची, शिवाय पौष्टिक देखील. सर्व कोरडं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर आता आपण या वडीसाठी लागणारं गूळ मोजून घेऊया. येथे मी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण शेंगदाणे आणि तीळ मोजून घेतलेले होते त्याच वाटीने दोन वाट्या गूळ मोजून घ्यायचा आहे. गूळ मोजताना या पद्धतीने हलक्या हाताने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपलं प्रमाण आहे ते बिघडणार नाही. येथे बारीक असा गूळ मी चिरून घेतलेला आहे. जर तुम्ही गूळ किसून घेतला तर अतिशय उत्तम राहील, कारण की गूळ लगेचच वितळतो. किंवा मग या पद्धतीने बारीक चिरून घेतलेला गूळ घेतला तरी देखील चालेल. येथे मी सेंद्रिय गूळ वापरलेला आहे. खायला अगदी चविष्ट आणि मऊसूत हा गूळ लागतो. यानंतर ज्यामध्ये आपण ही वडी तयार करणार आहोत त्यासाठी ताट देखील तयार करून घेऊया. येथे मी बटर पेपरला तूप लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही ताटाला तूप लावलं तरी देखील चालेल. बटर पेपरमुळे अलगद आपल्याला वड्या सहज काढता येतात, म्हणून मी येथे बटर पेपर घेतलेला आहे. यानंतर कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालून मोजून घेतलेलं जे दोन वाटी गूळ आहे ते यामध्ये घालूया. गुळाचा पाक तयार करताना गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. येथे आपण या गुळामध्ये पोया खाण्याचा जो लहान चमचा असतो त्या चमच्याने तीन चमचे पाणी घालणार आहोत, म्हणजेच आपला जो गूळ आहे तो व्यवस्थित तयार होतो. बऱ्याच वेळेस असं होतं की गूळ गुळाचा पाक तयार करताना त्यात आपण पाणी घालत नाही आणि जो तो पाक तयार होतो तो कडक लागतो. यामध्ये लहान चमच्याने तीन चमचे पाणी घातलं की पाक व्यवस्थित तयार होतो, त्याला शिजायला देखील वेळ मिळतो आणि छान मऊसूत अशी ही वडी आपली यामुळे तयार होते. साजूक तूप घातल्यामुळे या वडीला छान चमक येते, शिवाय याची चव देखील आणखीन वाढते.
पाक तयार करताना गॅस अगदी कमी आणि मंद आचेवरच ठेवायचा आहे. गुळातील संपूर्ण गाठी मोडायला सुरुवात झालेली आहे. या पद्धतीने हलकासा फेस या गुळाच्या पाकाला यायला लागलेला आहे. या पद्धतीने फेस यायला लागला की यामध्ये आता आपण दळून घेतलेलं जे शेंगदाणे आणि तीळ यांचं मिश्रण आहे ते घालूया. येथे गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. गुळामध्ये संपूर्ण मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. येथे मी गॅस बंद न करता मध्यम आचेवर हे सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. सुरुवातीला हे जे मिश्रण आहे ते थोडं पातळ आहे. हे मिश्रण हलकंसं घट्टसर झालं आणि कढईच्या कडा सोडायला लागलं की गॅस बंद करून आपण तयार केलेल्या ताटामध्ये मिश्रण ओतून घेणार आहोत. येथे तीन ते चार मिनिटांनंतर मिश्रण छान घट्ट असं तयार झालेलं आहे आणि पलटण्यावरनं अगदी सहज मिश्रण न पडता थोडा वेळ घेत आहे. या पद्धतीचं मिश्रण तयार झालं की लगेचच मग गॅस बंद करून तयार जे मिश्रण आहे ते ताटामध्ये ओतून घेतलेलं आहे. येथे या पद्धतीने वडीसाठी ताट व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. हाताने किंवा मग चमच्याच्या साहाय्याने हे सरळ करून घेतलेलं आहे, एक समान करून घेतलेलं आहे. यावर आता आपण भाजून घेतलेले लहान चमच्याने दोन चमचे तीळ या पद्धतीने पसरून घेऊया. हे अगदी ऑप्शनल आहे, दिसायला ही वडी यामुळे छान दिसते, शिवाय खायला देखील हे तीळ खमंग असे चवीचे लागतात. म्हणून मी येथे सुरुवातीला तीळ जे भाजून घेतलेले होते त्यातील दोन चमचे तीळ अधिक घेऊन ते साईडला काढून घेतलेले होते. हलक्या हाताने दाबून बघितलं की मिश्रण हलकंसं थंड जाणवतं आणि हाताला चिटकत नाही, तेव्हा आपण याच्या वड्या कट करून घेऊया. वरतून जरी हे मिश्रण कोरडे वाटत असेल तरी खालच्या बाजूला आतील बाजूला हे थोडे ओलसर आहे, पण याच वेळेस आपण याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहे. यापेक्षा जर अधिक थंड झालं तर त्याच्या वड्या पाडायला जमत नाही, म्हणून हलकेसे मिश्रण थंड झाले की याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहे. आता ह्या वड्या आपण किमान दहा ते पंधरा मिनटं सेट होण्यासाठी ठेवूया.
दहा ते पंधरा मिनिटांनंतर वड्यांचा रंग बदललेला आहे, म्हणजे ते संपूर्ण थंड झालेलं आहे. हाताने देखील अगदी अलगद आपल्या या वड्या सहज तुटतायत आणि काढता देखील येतील. या पद्धतीने मी ह्या वड्या संपूर्ण काढून घेणार आहे. खालच्या बाजूला मुळीच न चिटकणाऱ्या, न मोडणाऱ्या, अगदी सहज वेगळ्या होणाऱ्या या वड्या तयार झालेल्या आहे. ही वडी संपूर्ण थंड झाली की अगदी सहज आपल्याला हाताने काढता येते. सुरुवातीची जी एक लाईन आहे ती काढण्यासाठी मी येथे ही किसणी वापरलेली आहे. यानंतर जशी एक लाईन मोकळी झाली की बाकीच्या ज्या वड्या आहेत त्या हाताने देखील आपण सहज काढू शकतो. तयार आहे आपल्या झटपट चविष्ट पौष्टिक अशा संक्रांतीसाठी स्पेशल तिळगुळ आणि शेंगदाण्याच्या वड्या. खायला अगदी अप्रतिम चवीच्या ह्या लागतात. बनवायला खूपच सोप्या आहे आणि माप देखील आपण घराच्या वाटीनेच मोजलेलं आहे, त्यामुळे कुठलंही वजनी माप न वापरता घरातील वाटीने माप घेऊन ही संक्रांत स्पेशल वडी एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. एकही वडीचा भुगा न होता सहज मोडता येतील इथपर्यंत ठिसूळ खुसखुशीत या तीळ शेंगदाणा आणि गुळापासून संक्रांतीसाठी वड्या नक्की तयार करून बघा.